जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जयवंत पब्लिक स्कूल या शाळेमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थी प्रतिनिधींचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. लोकशाही पद्धतीनं प्रतिनिधी कसा निवडावा आणि मंत्रिमंडळाची स्थापना कशी करावी याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आलाय. या कार्यक्रमाचा प्रारंभ आणि स्वागत गीत तसेच प्रमुख पाहुण्यांचा परिचय स्वागत सत्काराने झाला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे I P S अधिकारी Namrata Patil, commandant S R P F group दोन Pune आणि Jaywantrao Sawant college of education कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे सर हे लाभले होते. नवनिर्वाचित विद्यार्थी प्रतिनिधींनी आपल्या दिलेल्या जबाबदारीशी आपण प्रामाणिक राहू, वचनबद्ध राहू अशी शपथही घेतली. प्रमुख पाहुणे नम्रता पाटील आणि श्री खुशाल मुंडे सर तसेच शाळेच्या प्राचार्या सौ मोसमी चौधरी यांच्याकडून विद्यार्थी प्रतिनिधींना पदचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलाय. तसेच पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या प्रेरणादायी भाषणामधून शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी नेतृत्व हे किती महत्वाचं आहे हे पटवून दिलं. कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जेएसपीएनचे संस्थापक सचिव डॉक्टर तानाजीराव जयवंतराव सावंत, संस्था संचालक श्री गिरिराज सावंत, संकुल संचालक doctor Vasant Bugade, doctor Sanjay Sawant, director school programme Amita Kamat इत्यादी मान्यवरांनी नवनिर्वाचित विद्यार्थी प्रतिनिधींचं हार्दिक अभिनंदन करून त्यांना शुभेच्छाही दिल्यात. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.